आणि हे दोन तांबे मी घासलेले नाहीत, ह्यानी घासले तर कसे घासलेत बघा ते. पुरुषांची काम करण्याची पद्धत आणि स्त्रियांची काम करण्याची पद्धत यामध्ये जमीन आसमानचा फरक पडतो. आमच्या भाजी आणल्या, काय काय आणले सा? कोथमीर कशी?
दहा रुपये.
तेवढीशीच
होय.
स्वस्त ते कोथमीर. आणि काय आणलं सा?
सगळे असेच आहेत सांगा. काय नाही, तांदूळ,
आणि
डाळ,
भाजीला काय आणलंय सा?
भाजीला मोड आणलं.
चहा पिला सा
नाही अजून, आता प्यायचं.
का?
आता प्यायचं म्हटलं आता.
आणि काय
काय नाही.
टेलर कामाबद्दल काय सांगशील?
काय नाही, चल चला मग झोप यायला.
सांगा की
काय नाही, चल आता मग झोप यायला लागली. तेव्हा नखरे काढलं.
टेलर काम चांगलं का वाईट?
चांगलं, सगळं चांगलंच आहे.
हा,
सगळं चांगलंच आहे म्हणलं.
मग कसं करायचं, काय करायचं, टॅक्ट सांगा की.
काय काय सांगा, असं सांगायचं.
किचकट वाटतंय काय?
किचकट आहे.
किचकट आहे म्हणजे आता ज्या लेडीज आहेत त्यांनी स्वतःची ब्लाऊज स्वतः शिवलेली बरी का बाहेर शिवाय टाकलेली बरी?
स्वतःचे शिवलेले स्वतः स्वतः शिवलेले पाहिजे.
बरी.
होय.
पण आता एकेकांना जमत नाही खरं ते कटिंग बिटिंग.
केलं का टाकायचं मग?
तसं ना हो, जमत नसणाऱ्यांना काय सांगणार, सोप्यात सोपं.
हा, काय सोपं सोपं सांगायचं, जमत नाही म्हणजे विषय संपला की.
एकेकांचं कसं लवकर शिकत नाहीत, त्यांनी काय करायचं?
आता काय करायचं मग, शिकत नाही म्हणजे आता डोकं तर काय, डोकं लय यात बाद होतंय.
टेलर कामात
होय.
मेन कटिंग जमायला पाहिजे व्यवस्थित. जरा जरी ब्लाऊजचं कटिंग जरा जरी इकडे तिकडे झालं तर
सगळंच मी
ड्रेसला चालते, ब्लाऊजला चालत नाही. माझं डोकं कसं आहे
चांगला आहे की.
टेलर कामात हो. हा,
आहे चांगलं आहे.
जाऊया.
चल की.
श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ सायंकाळ सर्वांना. संध्याकाळचे वाजले असतील सहा साडेसहा आणि दळप पूर्ण संपलेलं. दळप केलं आता एक नऊ दहा किलो दळप केलं. कान कमी आलाय पण कान असं पूर्ण गच्च झालंय बा, ऐकायला काही येईना झालं कानात, असं व्हायला आलेलं आहे. काय ते औषध ड्रॉप्स घातलेले काल, त्यामुळं तसं झालंय काय माहीत, कायच कानात नाही ऐकायला झाले.
दळप वगैरे झाला, आज दुकानात गेलेलं नाही आहे मी. आणि श्रेय आलेल्या शाळेतनं आता चहा वगैरे त्याला दिला. आता स्वयंपाकाची तयारी. आणि आजच्या व्हिडिओमध्ये उडदाचं घुट्ट याची recipe दाखवलेली आहे. recipe कशी वाटते ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. छान होतं, नक्की करून बघा. हिरवी मिरचीच वापरा, खरं हिरव्या मिरचीमुळेच त्याला चांगली टेस्ट येते. आणि सुकं खोबरं किंवा ओलं खोबरं वापरू शकता तुम्ही दुकानात.
दुकानात पण गव्हाचं नव्हतं, नाही तर बघतो की.
हिरवी मिरचीचाच वापर करा, लाल तिखट अजिबात वापरू नका, कारण त्यांना टेस्ट एवढी चांगली येत नाही. हिरव्या मिरचीमुळेच टेस्ट खूप चांगली येते. आणि देव खूप म्हणजे असं हे झालेले बघा, घासले नव्हते खूप दिवस झाले, त्यामुळे असं काळवंडलेले. तर घरचं साहित्य वापरूनच देव मी आज स्वच्छ केलेले आहेत. एवढे काही जास्त क्लीन झाले नाहीत, कारण की खूपच जास्त असे जास्त दिवस घासले नव्हते, त्यामुळे जास्त काळे झालेले. आणि तुम्हाला तर माहितीच आहे की देवांच्या म्हणजे याच्यावर डिझाईन असली की लवकर ती निघत नाहीत जास्त. आणि माझ्या देव कसे आहेत त्याचे कोरीवच आहेत, त्यामुळं डिझाईन वगैरे जास्त आहे. आणि एक दोन वेळा घासले की ते निघणार. तरी पण बऱ्यापैकी जरा बघून मनाला असं समाधान वाटायला आले देवांच्याकडे, कारण की देव स्वच्छ असले तरच बरं वाटतं. दाखवेन मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने कसं म्हणजे निघलेले आहेत ते. <clears throat> त्या मिश्रणामध्ये मी दही, लिंबू, मोठं मीठ, परत आपली जी चिंच होती ती सगळं घालून थोडा भिजत ठेवलेलं ते मिश्रण. आणि त्यानंतर मग त्याचा वापर केला. हे रेनकोट न्या म्हणावं की त्यास नेसरी पाऊस येईल, रेनकोट न्या म्हणावं पाऊस.
असले तर गेलं बाय.
बघ की अजून गाडी चाल गाडी चालू आहे नाही रे, पाऊस येईल बघ.
आता गेलं त्याने खाली बाय, राहून देतो.
तर अशा पद्धतीने देव क्लीन केलेले आहे. तर रेनकोट का घेऊन जायचा, तर पावसाचं काय सांगता येत नाही बघा, म्हणजे सगळं उघडलेलं असतं आणि अचानक राप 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 पडायला चालू करतो, काय काय सांगता येत नाही. आणि आता वाटतं की आपल्याला अजिबातच पाऊस येणार नाही, पण अचानक धो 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 वतायला चालू करतो. त्यामुळे रेनकोट घेऊन गेलेलंच बरं असतं, नाही तर थांबून थांबून आणि संध्याकाळी तर अजिबात पाऊस थांबायचं नाव करत नाही. किती वेळा मी बघितले दुकानातून घरला येताना पण थांब म्हणजे थांबूया म्हटलं, जाईल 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 तर काय जात नाही. आणि ज्यावेळी आपण थांबतो त्यावेळी तर अजिबात पाऊस जात नाही. त्यामुळे आपल्या आपल्यासोबत रेनकोट असलेला बरा असतो. आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितल्याप्रमाणे मैत्रिणींनो, ज्यांच्या मुलामुलींचे वाढदिवस असतील त्यांनी नक्कीच कमेंटमध्ये मला म्हणजे त्यांचे वाढदिवसा जन्मतारीख आणि ह्या नाव वगैरे सगळं पाठवा, म्हणजे मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून शुभेच्छा नक्कीच देईन. आणि सगळे देव घासल्यामुळे आज म्हणजे आज देव घासले, दळपं केली, आज जरा बरं वाटाले. आणि आता स्वयंपाक करणार. फरशी तेवढे आता संध्याकाळी झोपायच्या आधी पुसून घेणार आहे.
कारण की फरशी क्लीन झाली तर मग बरं वाटतं. <clears throat> कारण आपल्याला एका एका कंपनीची पण ऑर्डर आलेली आहे. आता ते त्यांचा फोन आलेला की एकदम असे सोळा ड्रेस शिवायचे आहेत. म्हणजे मागच्या वेळी पण मला वाटते पाच सहा वर्ष झाले असतील त्यांच्या कंपनीचे आम्ही शिवून दिलेले. फक्त आपण तिथं जायला लागतं, तिथं जाऊन मापं घ्यावी लागतात सगळ्या लेडीजची. आणि खोकल्याचं औषध तयार होतं त्या कंपनीत, ती कंपनी आहे. तर तिथं जाऊन त्यांची मापं घेऊन मग आपल्याला ते मटेरियल वगैरे आणावं लागतं. तर एक एकदम असे सोळा ड्रेस आहेत म्हटल्या त्या, तर बघूया रेट म्हणजे रेटमध्ये जर जमलं तर मग देतील. बिना अस्तरचं आहेत ते ड्रेस, बघूया रेटमध्ये जमलं तर मग देऊया म्हटलं. तर ती ऑर्डर येणार आहे आपल्याला, त्यामुळं जे काय आहे ते घरातलं आवरायला पाहिजे सगळंच. यूट्यूब, दुकान, घर सगळंच मॅनेज होत नाही, त्यामुळं आवरून ते हे करावं लागणार आहे. चला, आजचा व्हिडिओ कसा वाटतो कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि देव दाखवते तुम्हाला किती छान निघालेले आहेत देव. देवपूजेला मात्र फुलं पाहिजेत बघा, फुलं असली की एक नंबर देवाला दिसतो आणि तीच आपल्याजवळ नाही आहे. पर्यायाने ज्यावेळी जागा होईल त्यावेळी लावायची आणि घालायची. माझी जिद्दच आहे, देवानं मी सांगितलं ज्यावेळी माझी जागा होईल त्यावेळी मी भरपूर झाडं लावणार आणि फुलं घालणार, कारण की दुसऱ्यांच्या झाडाची फुलं मी अजिबात तोडणार नाही. त्यांनी पण त्यांच्या देवासाठी लावलेले असतात, आपण का तोडायची. ते सगळे कष्ट करणार, पाणी घालणार, म्हणजे त्याची व्यवस्था सगळी करणार आणि आपण जाऊन आयती फुलं तोडून आणायची किंवा कळ्या तोडून आणायची हे मला पटत नाही. आपलं जर असले पैसे दिसले फुलं घेऊन यायची, घालायची. ती पण आता फुलं एवढीशी देतात दहा वीस रुपयाला, ती कुठे एका देवाला घालायची आणि दुसऱ्या देवाला मिळत नाही. त्यापेक्षा मी आणतच नाही, आणतच नाही आणि घालतच नाही. ज्यावेळी स्वस्त मिळतील त्यावेळी आणते, घालते, रिकाम होते. कारण सगळं देवांना परिस्थिती माहिती असते, आपण काय सांगावं लागत नाही. त्यांना जर पाहिजे असले तर त्यांनी त्यांची सोय करून घेतील. चला व्हिडिओला सुरुवात करूया. उडदाची डाळ स्वच्छ निवडून घ्यायची. इथं खरं म्हणजे जी सालासकट उडदाची डाळ असते त्याचं खूप छान घुट्ट तयार होतं, पण आता पर्याय नाही, नाही आहे आपल्याकडे, तर आहे त्याचं आपण बनवून बघूया. तर मी स्वच्छ डाळ निवडून घेतलेली आहे आणि आपण आता ती स्वच्छ धुवून घ्यायची, कारण पावडर असते बघा डाळीला. स्वच्छ धुवून घ्यायची आणि एक टोमॅटो हळद घालून डाळ चांगली शिजून द्यायची आहे. एकदम रट्ट डाळ शिजली पाहिजे.
हळद आणि टोमॅटो घालून आपण आता डाळ चांगली शिजवून घेऊया. संध्याकाळचे वाजलेले आहेत सव्वा आठ ते साडेआठ वाजलेले आहेत. चला तर एक चार ते पाच शिट्ट्या करूया आणि डाळ चांगली शिजवून घेऊया. मसाल्याच्या डब्यातले जिरा मोहरी संपलेले होते आणि जिरा मोहरी मी येताना घेऊन आलेले होते, तर ते आधी काढून घेते, कारण जिरा आणि मोहरी फोडणीला नसले तर फोडणी मारल्यासारखीच वाटत नाही. सगळं जर आपल्याकडे साहित्य असलं तर म्हणजे फोडणी मारायला किंवा स्वयंपाक करायला आपल्यालाही एक उत्साह वेगळाच येतो, पण नसल्यावर पर्याय नसतो, आहे त्यात फोडणी मारावी लागते. मोहरीपेक्षा जिरं खूप महाग आहेत. तीळ आणि मोहरी स्वस्त आहे, पण जिरे खूपच महाग आहेत. असं वाटतं की एकदा जिरे एकदम आणून ठेवलेले बरे पडतात, आणून फ्रीजला जरी साठवून ठेवलं तरी चालतं. आणि लसूण कोथिंबीर सोलून घेतलेले आणि आपण आता याची पेस्ट बनवायची आहे. कोथिंबीर, हिरवी मिरची आणि ओलं खोबरं किंवा सुकं खोबरं इथं तुम्ही घेतला तरी चालतं. थोडंसं आलं घालायचं आहे, माझं काय आलं पण नव्हतं आणि सुकं खोबरं वगैरे मी काय घातलं नाही, कारण की यांची नाईट शिफ्ट असल्यामुळे कसं होतं, खोबऱ्यामुळे करपं ढेकर वगैरे येतात, मग त्यामुळे मी काही घातलं नाही. पण ही पेस्ट आपण बनवून घ्यायची. आणि इकडं डाळसुद्धा आपली चांगली शिजलेली आहे. डाळ शिजणंच खूप महत्त्वाचं असतं. डाळ मात्र आपण एकदम रट्टाशी शिजवून घ्यायची. डाळ शिजत असताना त्यामध्ये थोडासा हिंग, हळद आणि एक टोमॅटो घातलेला आहे. हिंगामुळे सुद्धा आपल्या म्हणजे जे घुट्टा आहे त्याला चव खूप छान येते. हिंगामुळे तुम्हाला कुठली पण भाजी करा, हिंगामुळे खूपच स्वाद चांगला येतो. आणि शिजलेली डाळ रवीने चांगली घोटून घ्यायची आणि आपण आता फोडणी मारून घेऊया. पातेलं गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. गरम झाल्यानंतर एक दीड पळी तेल घालते, कारण मी काय जास्त बनवणार नाही. सकाळची जी बटाट्याची भाजी पिवळी बनवलेली होती ती आहे थोडीशी. आणि तेल चांगलं कडलं की आपण जिरा आणि मोहरी एक एक चमचा घालायचा आहे. जिरा मोहरी चांगली तडतडली पाहिजे, म्हणजे फुलून आली पाहिजे तेलामध्ये. एवढं तेल आपलं चांगलं कडलेलं असलं पाहिजे. आणि जे आपण हिरवं वाटण बनवून घेतलेलं मिक्सरला ते आपण नंतर ॲड करायचं आहे आणि चांगलं तेल सुटूसपर्यंत भाजायचं आहे, जेणेकरून जो कच्चापणा असतो त्या वाटणाचा तो गेला पाहिजे. आणि ते वाटण चांगलं तेलामध्ये परतून झाल्यानंतर मग आपण जी डाळ शिजवून घेतलेली ती घालायची. तर हळद वगैरे मी घातली नाही, कारण की डाळ शिजवतानाच मी हळद घातलेली होती. तुम्ही जर घातलेली नसेल तर मग फोडणीमध्ये हळद आणि हिंग घालून मग नंतर डाळ टाकली तरी चालेल. आणि चवीनुसार मीठ घालायचं. झालं आपलं उडदाचं घुट्टं तयार. एकच नंबर लागतं. याच्याबरोबर तुम्ही बाजरीची भाकरी जी कडक असते बघा, ती कडक बाजरीची भाकरी कुस्करून खायची, म्हणजे चुरून भाकरी खायची, खूप छान लागतं.
इकडं स्वयंपाक बनवत आहे तोपर्यंत याला चट आलेली, याला काहीतरी खायला हवं होतं म्हणून हा गेलेला दुकानला आणि त्याला जे पाहिजे होतं ते आणलं. सोबत आम्हाला पण घेऊन आलेला. आणि तसंच म्हटलं त्याला दूधसुद्धा घेऊन ये, दूध संपलेलं होतं. आणि त्यानंतर हा व्हिडिओ दुसऱ्या दिवशीचा आहे. घरच्या साहित्यामधूनच आज मी देव तुम्हाला क्लीन करून दाखवणार आहे. काहीही नाही बघा, घरात जे साहित्य सगळं होतं, दही होतं, दही थोडंसं आंबट झालेलं होतं म्हणून मी त्याचा वापर देव घासण्यासाठी केलेला आहे. दही, परत चिंच, लिंबू आणि मोठं मीठ सगळं असं मिक्स करून थोडा वेळ भिजत ठेवलेलं. आणि हे सगळे देव मी घासलेले, फक्त सातेसरा राहिलेल्या होत्या. यांना म्हटलं ते तुम्ही घासा, आता मी कपडे धुवून घेते तोपर्यंत, आणि तुम्ही राहिलेली सातेसरा वगैरे घासा आणि राहिलेली देवपूजा करा. मग त्यांनी बाकीची देवपूजा केली, तोपर्यंत मी इकडं कपडे वगैरे धुतली आणि त्यानंतर जेवलो. आणि मग दळप पूर्ण संपलेलं होतं, मग दळण केलं. दळणात बघू शकता तुम्ही किती गव्हामध्ये घाण आहे, ते घोळल्याशिवाय आणि पाकडल्याशिवाय पर्यायच नाही. एकदमच एकदमच मी काय केलेलं आहे तर दहा बारा किलो गहू एकदमच दळ दळून आणलेले आहेत, कारण आता श्रीचा डबा असल्यामुळे रोज रोज आपल्याला चपात्या सकाळी लागणार आणि संपलं की कसं होतं परत परत करणं होत नाही. आणि देव किती क्लीन निघलेले आहेत, खूप छान देव निघलेले आहेत. फक्त ज्या देवांना डिझाईन आहे त्यामध्ये थोडीशी अजून म्हणजे असा काळपटपणा दिसतो, नाहीतर जे देव प्लेन आहेत ते बघू शकता तुम्ही किती क्लीन निघलेले आहेत. आणि खालचे तांबे वगैरे यांनी घासलेले आहेत, मी घासले नाहीत. आणि पुरुष पुरुष जर घासायचे म्हटलं तर थोडंसं ते तसं राहतंच, स्त्रियांसारखं काम पुरुषांना एवढं व्यवस्थित म्हणजे जमत नाही. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो आजचा छोटासा ब्लॉग होता, कसा वाटला कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आणि आपण जे वाढदिवसाचा उपक्रम आपल्या चॅनलवर चालू केलेला आहे त्यामध्ये नक्की सगळ्यांनी सहभागी व्हा. आणि कसं होतं, भरभरून शुभेच्छा तुमच्या मुलांनासुद्धा मिळतील आणि मलासुद्धा म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा एक हा उपक्रम चांगला आहे. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.